कधीकधी आयुष्य माणसाला अशा वळणावर आणून उभं करतं, जिथे एकतर मार्ग सुटतात किंवा माणूस तुटतो. आणि त्या चौकात उभी होती प्रियांका, एक तरुण मुलगी, जी आपल्या आजारी वडिलांना रुग्णालयात घेऊन आली होती. तिच्या कपाळावर चिंतेच्या रेषा होत्या आणि डोळ्यात एक भीती, ती भीती की काहीतरी उशीर होऊ नये. तिचे वडील रमेश पाटील आता खाटेवर पडून फक्त मुलीच्या डोळ्यात पाहत होते. जणू ते म्हणत होते, "बेटा, जे जमेल ते कर. मी थकलो आहे. आता तुझ्या डोळ्यातच माझी आशा आहे." प्रियंकाने थरथरत्या पावलांनी पर्ची कापली आणि घाईघाईने वडिलांना आपत्कालीन विभागात दाखल करून घेतले. थोड्या वेळाने तपासणी पूर्ण झाली आणि रुग्णालयाचा सर्वात मोठा डॉक्टर, जो रुग्णालयाचा मालकही होता, त्याने प्रियांकाला आपल्या केबिनमध्ये बोलावलं. डॉक्टरचे डोळे गंभीर होते आणि त्यांचा लहजा असा होता, जणू ते मोठे ओझे टाकणार आहेत. "पहा, तुमच्या वडिलांची प्रकृती खूप नाजूक आहे. यकृत आणि मूत्रपिंड दोन्ही खराब झाले आहेत. जर लवकर उपचार झाले नाहीत तर उशीर होईल. उपचाराचा खर्च सुमारे 15 लाख रुपये येईल." हे ऐकताच प्रियांकाच्या चेहऱ्यावर विजेचा झटका बसल्यासारखे झाले. तिने थरथरत्या ओठांनी विचारले, "पण डॉक्टर साहेब, इतके पैसे मी इतक्या लवकर कुठून आणणार?" डॉक्टर म्हणाले, "पहा, आमच्याकडे रोज असे अनेक रुग्ण येतात. तुम्ही ठरवा, उपचार करायचे की नाही?" प्रियांकाच्या कानांना आता काही ऐकू येत नव्हते. ती हळूहळू बाहेर आली, आपल्या वडिलांकडे पाहिले. त्यांचा श्वास जलद होता आणि प्रियांकाची आत्मा थरथरत होती. वडिलांच्या डोळ्यात तीच विश्वासाची नजर होती, जो एका वडिलांना आपल्या मुलीवर असतो. पण प्रियांकाकडे काहीच नव्हते. ना जमीन, ना दागिने, ना नातेवाईक. फक्त काही अपूर्ण स्वप्ने आणि जबाबदाऱ्यांचा डोंगर. ती विचार करत होती, यावेळीही एक मुलगी हरेल का? एक मुलगी आपल्या वडिलांना वाचवू शकणार नाही का? तेवढ्यात एक वॉर्डबॉय आला आणि म्हणाला, "मॅडम, ज्युनियर डॉक्टर साहेबांनी तुम्हाला बोलावलं आहे. त्यांना तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे." प्रियांका भारी मनाने ज्युनियर डॉक्टरच्या केबिनकडे निघाली. केबिन उघडलं आणि समोर बसलेला होता ज्युनियर डॉक्टर अमोल. एक ओळखीचा चेहरा, पण प्रियांकाने त्याकडे लक्ष दिले नाही. डॉक्टरने हसत म्हणाले, "पहा प्रियांकाजी, मला माहीत आहे तुम्ही पैशाची व्यवस्था करू शकत नाही आहात. पण तुम्ही इच्छित असाल तर मी तुमच्या वडिलांचा उपचार करू शकतो." प्रियांकाच्या डोळ्यात आशेची किरणं चमकली. "खरंच? तुम्ही करू शकता?" डॉक्टरचा चेहरा गंभीर झाला. "हो, फक्त यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी माझ्यासोबत एका हॉटेलात यावं लागेल. फक्त एक रात्र आणि कोणीही तुम्हाला प्रश्न विचारणार नाही." प्रियंकाच्या चेहऱ्यावर रंग उडाला. फक्त सन्नाटा होता. तिच्या डोळ्यातून आता अश्रू नाही, प्रश्न टपकत होते. "तुम्ही हे कसं काय विचारलं? मी मजबूर आहे, लाचार आहे, पण इतकीही नाही की वडिलांना वाचवण्यासाठी स्वतःला गहाण ठेवेन."
डॉक्टर अमोलच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. तो म्हणाला, "मी तुम्हाला जबरदस्ती करत नाही. हा तुमचा निर्णय आहे. इच्छा असेल तर जा. पण लक्षात ठेवा, जर तुमच्या वडिलांचा जीव गेला तर तुमचा अभिमान, तुमचा अंतरात्मा, तुमचं आयुष्य सगळं त्यांच्यासोबत संपेल." प्रियांका तिथून निघाली नाही. तिची पावलं तिथेच थांबली. खांदे झुकले, हात थरथरू लागले. वडिलांचा प्रत्येक श्वास तिला हाक मारत होता. ती काही वेळ डोळे बंद करून उभी राहिली. मग हळूच म्हणाली, "ठीक आहे, मी येईन तुमच्यासोबत, पण माझ्या वडिलांना वाचवा." डॉक्टर अमोल हसला. "उद्या सकाळी गाडी तुम्हाला घ्यायला येईल. हॉटेलचं नाव आणि जागा ही आहे." प्रियांकाने थरथरत्या हातांनी कागद घेतला, वाचला नाही. फक्त डोळे बंद केले आणि मनातल्या मनात बडबडली, "हे देवा, जर ही माझी परीक्षा असेल तर मला इतकं बळ दे की मी स्वतःशी नजर भिडवू शकेन." दुसऱ्या दिवशी सकाळचा उजेड अजून पूर्ण पसरला नव्हता आणि प्रियांकाच्या डोळ्यातून निद्रा रुसली होती. ती शांतपणे बसली होती. वडील रुग्णालयाच्या खाटेवर होते आणि ती त्यांचा चेहरा पाहत होती. जणू एका प्रत्येक श्वास मोजत होती. जणू विचार करत होती, जर मी आज हार मानली तर हे डोळे कायमचे बंद होतील. आत एक वादळ चाललं होतं. घामाने भिजलेला कपाळ ती वारंवार पुसत होती, पण मनात जमी गेलेली बर्फ वितळत नव्हतं. सकाळी 10 वाजता रुग्णालयाच्या पार्किंगमध्ये एक महागडी SUV येऊन थांबली. ड्रायव्हर बाहेर आला आणि विचारलं, "मॅडम प्रियांका आहे का?" प्रियांकाने काहीच बोललं नाही. फक्त वडिलांकडे एक नजर टाकली. मग आपल्या लहान भावंडांना समजावलं, "बाबांचं लक्ष ठेवा, मी आत्ता येते." ड्रायव्हरसोबत बसताना तिचा हृदय जोरजोरात धडधडत होतं. गाडीच्या खिडकीतून बाहेर पाहणाऱ्या प्रियांकाला प्रत्येक वळण, प्रत्येक झाड, प्रत्येक साईनबोर्ड एक प्रश्न वाटत होता. तू बरोबर करत आहेस का? थोड्या वेळात गाडी त्या शहरातील एका मोठ्या हॉटेलसमोर थांबली. हॉटेलच्या प्रवेशद्वारावर लाल गालीचा पसरलेला होता. रिसेप्शनवर चमकणारे चेहरे आणि आतली चकाचक वातावरण, एक वेगळीच दुनिया वाटत होती. ड्रायव्हर तिला वर एका खोलीत घेऊन गेला. खोली क्रमांक 804. एक आलिशान खोली, जिथे आधीपासूनच डॉक्टर अमोल बसला होता. अमोलने प्रियांकाकडे पाहिले आणि हसत म्हणाले, "मला माहीत आहे हे तुझ्यासाठी सोपं नव्हतं, पण तू आलीस हीच
खूप मोठी गोष्ट आहे. प्रियांकाने काही बोललं नाही. फक्त एक कोपरा पाहिला आणि तिथे जाऊन बसली. तिचे हात थरथरत होते, ओठ कोरडे पडले होते. खोलीतील घड्याळाची टिकटिक तिच्या धडकणांशी टकरत होती. अमोलने एक कप चहा मागवला. चहाची ट्रे प्रियांकासमोर ठेवली आणि तो म्हणाला, "घाबरू नको. मी आधी तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलू इच्छितो, कोणतीही जबरदस्ती न करता." प्रियांकाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर तिरस्कार, लाचारी आणि संशय एकत्र होते. "तुम्ही जे बोललात त्यानंतर आता कोणत्या गोष्टींची चर्चा बाकी आहे?" अमोलने खोल श्वास घेतला आणि हळूच म्हणाला, "प्रियांका, मला आजही तो मुलगा आठवतो. साधारण 8 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्याला फक्त यासाठी कमी लेखलं गेलं होतं कारण तो गरीब होता.
त्याने फक्त इतकंच केलं होतं की एका श्रीमंत मुलीवर प्रामाणिक प्रेम केलं होतं. आणि त्या दिवशी त्या मुलाने मनात ठरवलं होतं की एक दिवस तो इतकं काही साध्य करेल की लोक त्याच्याकडे पाहून पश्चाताप करतील आणि कदाचित लज्जितही होतील. प्रियांकाचे डोळे आता आश्चर्याने विस्फारले. तिने हळूच विचारलं, "तू सागर?" डॉक्टर अमोल हसला. "हो, तोच सागर, जो पुण्याच्या गल्ल्यांमध्ये मजुरी करायचा, कोचिंग सेंटरबाहेर पुस्तकं विकायचा आणि रात्री हॉटेलात भांडी धुवून नीटची फी भरायचा." प्रियांकाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "म्हणजे तू बदला घ्यायला आलास?" सागर हळूच म्हणाला, "नाही प्रियांका, मी तुला कमी लेखायला आलो नाही. मला फक्त हे जाणून घ्यायचं होतं की ती मुलगी, जिने मला कधी काबिल समजलं नाही, ती आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी आपली इज्जत पणाला लावू शकते का?" प्रियांकाचा चेहरा लाल झाला. ती फुटफुटून रडू लागली. "मी मजबूर होते सागर, खूप मजबूर. जर माझ्या वडिलांना काही झालं असतं तर मी जिवंतपणे मरून गेले असते." सागर तिच्या जवळ आला. त्याने एक चादर तिच्या थरथरत्या खांद्यावर टाकली आणि म्हणाला, "मला माहीत आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासोबत काहीही चुकीचं केलं नाही. मला फक्त तुझ्या डोळ्यांतील सत्य पाहायचं होतं आणि मी ते पाहिलं. आता मला इच्छा आहे की आपण दोघं आपल्या आयुष्याची नव्याने सुरुवात करू. ना द्वेष, ना हिसाब, फक्त विश्वासावर." प्रियांका काही बोलू शकली नाही. ती शांतपणे उठली आणि खोलीतून निघून गेली. पण तिच्या मागे जे अश्रू पडत होते ते फक्त लज्जेचे नव्हते. ते त्या भावनांचे होते ज्यांना कोणीतरी वर्षानंतर स्पर्श केला होता. त्या दिवशी हॉटेलमधून परतल्यानंतर प्रियांका एकदम शांत झाली. तिच्या चेहऱ्यावर ना भीती होती ना लज्जा, फक्त एक गहरी विचारमग्नता. ती अशी शांतता होती की जी तिच्या आत खूप काही सांगत होती. तिचे डोळे अजूनही ओले होते, पण त्या अश्रूंमध्ये आता ती कालची बेबस मुलगी नव्हती. आता त्या अश्रूंमध्ये एक शांतता होती, कारण ज्याने कधी तिला झुकलेलं पाहिलं होतं त्यानेच आज तिला तुटण्यापासून वाचवलं होतं. साधारण 10 दिवसांनंतर रुग्णालयातून तिच्या वडिलांना डिस्चार्ज मिळाला. उपचार पूर्ण झाले होते आणि शरीर आता हळूहळू साथ देऊ लागलं होतं. प्रियांकाने रुग्णालयाचं बिल पाहिलं. त्यावर फक्त एक ओळ लिहिलेली होती, डॉक्टर अमोल सागर यांनी भरले. प्रियांकाने बिल पाहिलं, मग आपल्या वडिलांकडे पाहिलं. वडिलांनी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाले, "बेटा, हे तर लाखांचा खर्च आहे. इतकी मोठी रक्कम कुठून आली?" प्रियांका काही क्षण शांत राहिली, मग हसली. "बाबा, माझ्या ऑफिसच्या मालकांनी मदत केली. ते म्हणाले, बेटा, वडिलांच्या उपचारात काही कसर राहू नये." वडिलांनी डोळे बंद केले. "तुझ्यासारख्या मुलांसाठीच देव अशी माणसं पाठवतो बेटा. तू भाग्यवान आहेस." प्रियांकाने पुन्हा एकदा त्या खोट्या गोष्टी सत्यासारख्या सांगितल्या, कारण कधीकधी सत्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं आपल्या माणसांचा विश्वास टिकवणं. 3 दिवस उलटले. एक सकाळी जेव्हा प्रियांका घराच्या अंगणात कपडे वाळत घालत होती, तेव्हा गलीबाहेर एक चमकणारी काळी गाडी येऊन थांबली. प्रियांकाने दारातून डोकावलं आणि जेव्हा गाडीचा काच खाली आला, तेव्हा तिची धडकन एका क्षणासाठी थांबली.
गाडीतून उतरला तोच डॉक्टर अमोल, पण आज सागरच्या रूपात, रुग्णालयाचे डॉक्टरच्या नव्हे. त्याच्या मागे हातात मिठाईचा डबा होता, चेहऱ्यावर हास्य, पण डोळ्यांत एक स्पष्ट हेतू. सागरने संकोच न करता थेट घरात पाऊल टाकलं. प्रियांका थक्क झाली. "सागर, तू इथे?" सागरने त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आणि थेट तिच्या वडिलांकडे गेला. "नमस्ते काका, मी डॉक्टर अमोल. तुमच्या उपचाराच्या वेळेपासून तुम्हाला ओळखतो." रमेश पाटील यांनी त्याच्याकडे बारकाईने पाहिलं. "बेटा, तूच तो ज्याने माझा जीव वाचवला?" "हो काका, आणि आता मी तुमच्यासमोर आणखी एक विनंती घेऊन आलो आहे." सर्वांच्या नजरा सागरवर स्थिरावल्या. त्याने खोल श्वास घेतला आणि नम्रपणे म्हणाला, "तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न माझ्याशी करायला परवानगी द्याल का?" हे ऐकताच प्रियांका जणू जड झाली. वडिलांचे डोळेही आश्चर्याने विस्फारले. "बेटा, तू शिकलेला डॉक्टर, श्रीमंत आणि आम्ही गरीब छोटी माणसं. आमच्या मुलीकडे ना हुंडा आहे ना रुबाब." सागरने त्वरित उत्तर दिला, "मला फक्त प्रियांका हवी आहे काका, बाकी काही नाही. आणि जर तुम्ही परवानगी दिली तर मी तिला जगातली सगळ्यात सुखी मुलगी बनवेन." प्रियांका अजूनही स्तब्ध होती. हाच तो सागर होता ज्याला तिने कधीच गरीब म्हणून टाकून दिलं होतं. तोच आज त्याच्याजवळ उभा होता, पण आज वेगळ्या रूपात होता. आज तो सागर म्हणून आला होता, जे मुलीवर प्रेम करत होतं. दुर्दैवाने त्या मुलीने त्याला गरीब म्हणून नाकारलं होतं, पण त्यानेच त्या मुलीच्या वडिलांचा जीव वाचवला होता. त्याचा अहंकार पुन्हा जागा झाला होता, पण त्याची मानसिकता पुन्हा बदलली होती.
कधी नाकारलं होतं, ज्याचा अपमान केला होता आणि आज तो तिला आयुष्यभरासाठी स्वीकारू इच्छित होता. रमेश काकांनी प्रियंकाकडे पाहिलं आणि हळूच म्हणाले, "बेटा, तू तयार आहेस का?" प्रियंका काही क्षण शांत राहिली. मग तिने सागरकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर आता कोणताही अहंकार नव्हता. फक्त एक माणूस होता, ज्याने वेळ बदलल्यानंतरही आपली माणुसकी बदलली नव्हती. प्रियंकाने डोळ्यांनी होकार दिला आणि कदाचित पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर खरी हास्य आली. त्या दिवसापासून घरात चूल फक्त भाकरीसाठी नव्हे, तर स्वप्न शिजवण्यासाठीही पेटू लागली. काही आठवड्यात सगळं बदललं. ती प्रियंका, जी कधी भाड्याच्या घरात आपल्या भावंडांसोबत संघर्ष करत होती, आज तीच प्रियंका लाल जोड्यात, लाजेने झुकलेल्या पापण्यांमागे नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर उभी होती. चारही बाजूंनी शहनाईची गुंज होती. गावच्या गल्ल्यांमध्ये गोडवा मिसळला होता. कोणाला विश्वासच बसत नव्हता की शहरातला मोठा डॉक्टर या गरीब घरच्या मुलीला वधू बनवत आहे. पण सागरसाठी हा कोणता उपकार नव्हता. हा त्याचा निर्णय होता, ज्यामध्ये प्रेम, आदर आणि त्या मुलीच्या डोळ्यात पाहिलेलं सत्य सामील होतं. लग्न अगदी साधेपणाने झालं. कोणताही दिखावा, कोणताही तामझाम नाही. फक्त घरचे काही नातेवाईक, गावची माणसं आणि ढीगभर शुभेच्छा. सागरच्या आईवडिलांनी प्रियंकाला त्या दिवशीच मुलगी मानलं, कारण जेव्हा सागर म्हणाला होता, "मला फक्त ही मुलगी हवी आहे, तिचा भूतकाळ नाही, तिची साथ हवी आहे," तेव्हा कोणत्याही अन्य गोष्टीला जागाच उरली नव्हती. लग्नानंतर जेव्हा प्रियंका पहिल्यांदा सासरी आली,
तेव्हा तिच्या डोळ्यात भीती नव्हती. ती आता कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला आली नव्हती. ती एका नात्याची सुरुवात करायला आली होती, ज्याचा पाया विश्वास आणि आदरावर टिकलेला होता. लग्नानंतर 3 दिवसांनी एका संध्याकाळी सागर आणि प्रियंका लिव्हिंग रूमच्या सोफ्यावर बसले होते. दोघांच्या हातात चहाचे कप, बाहेर हलक्या हलक्या पावसाच्या सरी आणि खोलीत एक विचित्र शांतता. मग प्रियंकाने हळूच म्हटलं, "सागर, मी काही विचारू?" सागरने हसत तिच्याकडे पाहिलं. "विचार ना, आता तर हक्क आहे आणि जागाही." प्रियंकाच्या डोळ्यात थोडी लाज होती. "त्या दिवशी हॉटेलात जेव्हा मी आले होते, तेव्हा तू सगळं बोललास, पण काही केलं नाही का?" हा प्रश्न विचारताना तिचा आवाज थरथरत होता. कदाचित ती ती रात्र अजूनही आपल्या श्वासात बंद करून ठेवत होती. सागरने चहाचा कप टेबलावर ठेवला. मग प्रियंका जवळ येऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, "कारण त्या दिवशी जेव्हा तू खोलीत आलीस, तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर मजबुरी नव्हती, तर इज्जतीची भीक होती. तुझे डोळे माझ्याशी भिडत नव्हते, पण तुझे अश्रू माझ्या छातीत उतरत होते. मी पाहिलं की तू फक्त एक मुलगी नाहीस, तर एक अशी माणूस आहेस जी आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी आपला आत्मा विकायलाही तयार आहे. त्या क्षणी मी ठरवलं की ज्या मुलीत इतकं धैर्य आहे, तिला मी कधीच तुटू देणार नाही. मी तुला कधी सौद्याच्या रूपात पाहू शकलो नाही. मला फक्त तुझं मन समजून घ्यायचं होतं, तुझ्या हृदयाला जाणून घ्यायचं होतं." प्रियंकाचे डोळे आता भरून आले. तिचे हात थरथरत होते आणि कांपत्या ओठांनी ती म्हणाली, "मग तू माझ्याशी लग्न का केलं?" सागरने तिचा हात हातात घेतला. "कारण त्या दिवशी जेव्हा तू माझ्यासमोर आलीस, तेव्हा मी माझ्या आतली नफरत मरताना पाहिलं आणि एका माणसाला जन्मताना पाहिलं, ज्याने प्रत्येक परिस्थितीत आपली अस्मिता सोडली नाही, जी तुटूनही झुकायला नकार देऊन हॉटेलच्या दारापर्यंत चालत आली. मला वाटलं, जर माझ्या आयुष्यात कोणी असू शकतं, तर ती तीच मुलगी, जी वेळेशी लढली, स्वतःशी लढली आणि तरीही आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी हॉटेलच्या दारापर्यंत आली." प्रियांका आता फुटफुटून रडत होती, पण या अश्रूंमध्ये आज भीती नव्हती. हे अश्रू त्या माणसासाठी होते ज्याने तिला तिच्या सर्वात कठीण वेळी तुटण्यापासून वाचवलं. सागरने तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले. "आता काहीही भीती नाही प्रियंका. आता आपण एकमेकांची ताकद आहोत, ना कोणती मजबुरी, ना कोणती अट." त्या रात्री बाहेर पाऊस पडत होता आणि खोलीत एक शांतता.
नातं आकार घेत होतं, जे ना वेळेच्या माराने तुटलं, ना नफरतच्या आगीनं जळलं, तर समजुतीनं, आदरानं आणि नव्या सुरुवातीनं बनत होतं. वेळ निघून गेली, दिवस महिन्यांत बदलले आणि महिने वर्षात. सागर आणि प्रियंकाच्या लग्नाला आज एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्ष ज्यामध्ये ना कोणता ताणा होता, ना कोणता शिकवा, फक्त समजूतदारपणा, शांतता आणि नात्यांची खोली होती. आता प्रियांका फक्त कुणाची मुलगी, बहीण किंवा पत्नी नव्हती. ती स्वतःसाठी जगणारी एक मजबूत आणि समजूतदार स्त्री बनली होती, ज्याने नात्यांच्या प्रत्येक परीक्षेला डोळ्यात डोळे घालून सामोरं केलं होतं. सागरने आपलं वचन पाळलं होतं. त्याने प्रियांकाच्या लहान भावाला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला, लहान बहिणीला शहरातील नामांकित शाळेत पाठवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रमेश पाटीलांचा उपचार, काळजी आणि आदर यात कधीच तडजोड होऊ दिली नाही. आता रमेश काका जेव्हा मंदिरातून परततात, तेव्हा सागरच्या डोक्यावर हात ठेवून हळूच म्हणतात, "बेटा, तू नसता तर कदाचित मी आज या जगात नसतो."
हे ऐकून प्रियंकाचे डोळे भरून येतात, कारण तिला माहीत आहे की सागरने जे केलं ते कोणताही सामान्य माणूस करू शकला नसता. त्याने बदला घेतला नाही, तर माणुसकी आणि प्रेमाने सगळं बदललं. एक संध्याकाळी प्रियंका बाल्कनीत उभी होती, हातात गरम चहा आणि डोळे आकाशाकडे. तिची नजर एका ढगाच्या तुकड्यावर स्थिरावली होती, जणू ती प्रत्येक त्या क्षणाचा विचार करत होती जेव्हा तिचं विश्व उद्ध्वस्त होणार होतं. सागर मागून आला आणि हळूच म्हणाला, "आज विचारात हरवली आहेस?" प्रियंका हसली, "बस, काही जुन्या गोष्टी आठवल्या." सागर म्हणाला, "बोल." "जर त्या दिवशी मी तुला हॉटेलला बोलावलं नसतं, फक्त पैसे पाठवले असते, तर तू माझ्याशी लग्न केलं असतंस का?" प्रियांकाने त्याच्याकडे पाहिलं. "माहीत नाही. कदाचित नाही, कदाचित हो. पण एक गोष्ट नक्की माहीत आहे." सागरने विचारलं, "काय?" ती म्हणाली, "त्या दिवशी जर तू मला स्पर्श केला असतास, तर कदाचित मी तुटले असते. पण तू मला आधार दिलास आणि त्या दिवशी तू माझ्या मनात तुझी जागा बनवलीस." सागर शांत राहिला. त्याच्या डोळ्यात सत्य होतं आणि प्रियांकाच्या डोळ्यात आदर. कधीकधी कोणाची नकारात्मकता कोणावर इतका प्रभाव टाकते की ती आयुष्य बदलून टाकते. आता ते दोघे एकत्र उभे होते, खांद्याला खांदा लावून, आयुष्याच्या प्रत्येक ऋतूला एकत्र सामोरं जाण्यासाठी तयार. कहाणी सांगतात की प्रेम ते नाही जे सर्वांना दिसतं, प्रेम ते आहे जे कोणाची इज्जत वाचवतं. तर मित्रांनो, ही होती प्रियांका आणि सागरची कहाणी, जिथे बदल्याची आग प्रेमाच्या पाण्याने विझली, जिथे एक मजबूर मुलीला कोणी आधार नाही तर आदर दिला आणि जिथे माणुसकी जिंकली. आता तुम्हाला एक प्रश्न: जर तुम्ही प्रियंकाच्या जागी असता, तर तुम्ही ही तुमच्या वडिलांचा जीव वाचवण्यासाठी ती पावलं उचलली असती का? मजबुरीत घेतलेला निर्णय नेहमी चुकीचा असतो का? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमचा विचार कोणाच्या तरी हिमतीचं कारण बनू शकतो. पुन्हा भेटू पुढच्या कहाणीत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय माणुसकी.